एकनाथ शिंदे साहब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. एकनाथ शिंदे साहब तुम आगे बढ़ो, जिंदाबाद जिंदाबाद.
कोण आला, कोण आला? शिवाजी सावंत तुम आगे बढ़ो, शिवाजी सावंत तुम आगे बढ़ो. अरे कोण आला, कोण आला?
एकनाथ शिंदे साहब तुम आगे बढ़ो.
आज सहा ऑक्टोबर सोलापूर विश्रामगृह येथे अब्दुल गफूर शेख यांची शिवसेना अल्पसंख्याक आघाडीच्या सोलापूर शहर प्रमुखपदी निवड करण्यात आली. या निवड प्रसंगी शिवसेना सचिव संजयजी मशिलकर साहेब व शिवसेना सोलापूर जिल्हा संपर्क प्रमुख शिवाजीराव सावंत साहेब यांच्या हस्ते निवड करण्यात आली. अल्पसंख्याक जिल्हा प्रमुख मुस्ताकभाई शेख, शिवसेना जिल्हा प्रमुख अमोलबापू शिंदे, लक्ष्मीकांत ठोंगे पाटील साहेब, शिवसेना शहर समन्वयक दिलीपभाऊ कोल्हे, युवासेना जिल्हा प्रमुख उमेशदादा गायकवाड, सागरजी शितोळे, प्रियदर्शन साठे, जिल्हा नियोजन समिती सदस्य समीभाई मौलवी, उपशहर प्रमुख आकाशभाऊ मुदगल यांची प्रमुख उपस्थिती होती. अब्दुल गफूर शेख यांच्यासोबत कार्यकर्त्यांचा मोठा सहभाग होता.